जय महाराष्ट्र मित्रांनो, Train Lovers IM YouTube चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Pune जंक्शनवरून धाराशिवला म्हणजेच Osmanabad ला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, ज्यांनी अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, तुमच्या व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, Pune Junction ते Dharashiv हे 256 किलोमीटरचे अंतर आहे. Pune जंक्शनवरून धाराशिवला एकूण 7 रेल्वे जातात. यामध्ये 5 मेल एक्सप्रेस तर 2 सुपरफास्ट एक्सप्रेस गाड्यांचा समावेश आहे. मित्रांनो, आता आपण Pune जंक्शनवरून धाराशिवला जाणाऱ्या रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेऊया. गाडी number 22107 Chhatrapati Shivaji Maharaj terminus Mumbai Latur superfast express ही गाडी प्रत्येक सोमवारी, मंगळवारी, बुधवारी आणि शुक्रवारी रात्री 12 वाजून 35 मिनिटांनी Pune जंक्शनवरून सुटते, तर धाराशिवला ही गाडी पहाटे 4 वाजून 37 मिनिटांनी पोहोचते. Pune Junction ते Dharashiv हे 256 किलोमीटरचे अंतर ही गाडी 4 तास 2 मिनिटांमध्ये 3 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी क्रमांक 22143 Chhatrapati Shivaji Maharaj terminus Mumbai Bidar superfast express ही गाडी प्रत्येक रविवारी, गुरुवारी आणि शनिवारी रात्री 12 वाजून 35 मिनिटांनी Pune जंक्शनवरून सुटते, तर धाराशिवला ही गाडी पहाटे 4 वाजून 37 मिनिटांनी पोहोचते. Pune Junction ते Dharashiv हे 256 किलोमीटरचे अंतर ही गाडी 4 तास 2 मिनिटांमध्ये 3 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी क्रमांक 01487 Pune Harangul special fare special ही गाडी दररोज सकाळी 6 वाजून 10 मिनिटांनी Pune जंक्शनवरून सुटते, तर धाराशिवला ही गाडी सकाळी 10 वाजून 37 मिनिटांनी पोहोचते. Pune Junction ते Dharashiv हे 256 किलोमीटरचे अंतर ही गाडी 4 तास 27 मिनिटांमध्ये 9 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी क्रमांक 17013 हडपसर काझीपेठ एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक रविवारी, मंगळवारी आणि शुक्रवारी हडपसर रेल्वे स्टेशनवरून दुपारी 3 वाजून 30 मिनिटांनी सुटते, तर धाराशिवला ही गाडी रात्री 7 वाजून 12 मिनिटांनी पोहोचते. हडपसर ते Dharashiv हे 251 किलोमीटरचे अंतर ही गाडी 3 तास 42 मिनिटांमध्ये 3 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी क्रमांक 01436 Lokmanya Tilak terminus Mumbai Solapur special fare special ही गाडी प्रत्येक बुधवारी संध्याकाळी 4 वाजून 55 मिनिटांनी Pune जंक्शनवरून सुटते, तर धाराशिवला ही गाडी रात्री 9 वाजून 25 मिनिटांनी पोहोचते. Pune Junction ते Dharashiv हे 256 किलोमीटरचे अंतर ही गाडी 4 तास 30 मिनिटांमध्ये 3 हॉल्ट घेत पूर्ण करते.
गाडी क्रमांक 17613 पनवेल हुजूरसाहेब नांदेड एक्सप्रेस ही गाडी दररोज संध्याकाळी 7 वाजून 20 मिनिटांनी Pune जंक्शनवरून सुटते, तर धाराशिवला ही गाडी रात्री 12 वाजून 17 मिनिटांनी पोहोचते. Pune Junction ते Dharashiv हे 256 किलोमीटरचे अंतर ही गाडी 4 तास 57 मिनिटांमध्ये 3 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी क्रमांक 11405 Pune अमरावती एक्सप्रेस व्हाया लातूर ही गाडी प्रत्येक रविवारी आणि शुक्रवारी Pune जंक्शनवरून रात्री 10 वाजून 45 मिनिटांनी सुटते, तर धाराशिवला ही गाडी मध्यरात्री 3 वाजून 3 मिनिटांनी पोहोचते. Pune Junction ते Dharashiv हे 256 किलोमीटरचे अंतर ही गाडी 4 तास 18 मिनिटांमध्ये 7 हॉल्ट घेत पूर्ण करते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Pune जंक्शनवरून धाराशिवला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.